नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वतःहून बोलणं बंद केल्यावर समजतं कोणाला आपली काळजी आहे, कोण आपल्याशी बोलायला उत्सुक आहे, कोणाला आपल्याशिवाय करमत नाही आणि कोण फक्त गरजेपुरतं सोबत आहे, कुणासोबत नावापुरतं नातं आहे. म्हणून काही लोकांशी बोलणं बंद करायचं, रुसून बसायचं आणि गंमत पाहायची. जग बदलायला काही वेळ लागतो, पण आपली माणसं बदलायला क्षण देखील पुरेसा असतो. आजकाल लोक त्यांच्याशीच नाती जोडतात आणि निभावतात ज्यांच्याकडून त्यांच्या स्वार्थाची पूर्ती होणार असते. गैरसमज ही कीड आहे जी नात्याला हळूहळू पोखरून टाकते. म्हणून कधीही गैरसमज असल्यास लवकरात लवकर दूर करायचा. काही नाती बांधलेली असतात, ती सगळीच खरी नसतात. बांधलेली नाती जपावी लागतात. काही जपूनही पोकळ राहतात, काही मात्र आपोआप जपली जातात. मन कुठे वळू नये अशी तुमची श्रद्धा हवी. निष्ठा कधी ढळू नये अशी तुमची भक्ती हवी. सामर्थ्य कधी संपू नये अशी तुमची शक्ती हवी. कधी एकमेकांना विसरू नये अशी आपली नाती हवी. डोळ्यातून वाहणारं पाणी कुणीतरी पाहणारं असावं. हृदयातून येणारं दुःख कोणीतरी जाणणारं असावं. मनातून येणाऱ्या आठवणी कुणीतरी समजणारं असावं. आयुष्यात आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो ना, तीच लोक आपली जवळून फसवणूक करत असतात. लोक बीपीच्या धाकाने मीठ खाणं सोडतात, शुगरच्या धाकाने साखर खाणे सोडतात, पण देवाच्या धाकाने दुसऱ्यावर अन्याय करणं कधीच सोडणार नाहीत. कुठलंही नातं टिकवण्यासाठी त्यांना त्यात एकमेकांच्या चुका एकांतात सांगाव्यात आणि कौतुक चार चौघात करावं. मग बघा, नातं टिकतच नाही तर अजून फुलत जातं. चार लोक काय म्हणतील हा विचार त्या चार लोकांनाच करू द्या. मग बघा जगणं सोपं होईल. कुणालाही हक्काने रागवताना दहा वेळेस विचार करा, कारण लोक बोलल्यालं जास्त आणि जीव लावलेलं कमी लक्षात ठेवतात. भांडण करणाऱ्या लोकांपेक्षा भांडण लावणाऱ्या लोकांपासून नेहमी सावध राहा, कारण भांडण करणारे ओळखता येतात, पण भांडण लावणारे ओळखता येत नाहीत. स्वतःसाठी जसे आहात तसेच राहा. कोणासाठीही वाईट किंवा चांगले होऊ नका.
तुम्ही ज्याला पटता तो तुम्हाला कधीच सोडणार नाही आणि ज्याला तुम्ही नाही पटलात त्यांच्यासमोर जीव जरी ओवाळून टाकला तरी ते तुमचा नाही होणार. म्हणून लोकांचा जास्त विचार करत जाऊ नका. त्यामुळे स्वतःला जसे जगायचे तसे जगून घ्या. जे साधं असतं ते छान असतं, मग ते जगणं असो किंवा वागणं. सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हे देखील स्वीकारावं लागेल. तुम्ही एक हिंदीत म्हण ऐकली असेल, जब तक है जिंदा तब तक है निंदा, ही नेहमी लक्षात ठेवा. आयुष्यात कधीही स्वतःला कुणापेक्षा कमी समजू नका अथवा कुणापेक्षा स्वतःला श्रेष्ठही समजू नका, कारण स्वतःला कमी समजल्याने आत्मविश्वास कमी होतो आणि श्रेष्ठ समजल्याने अहंकार निर्माण होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे विचार कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.